माझ्या म्हणजे दोन घटना घडल्या. एक पहिल्यांदा जे होते ते माझे आजोबा ऑफ झाले. ते वयस्कर होते, त्यामुळे त्यांचं एवढं काहीच नाही वाटलं. पण हे जे काका होते, म्हणजे माझे जे पप्पा आहे. तर हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या एक छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर खूप जणांचे कमेंट्स होते की व्हिडिओ का येत नाही, लाँग व्हिडिओ जे आहेत ते का येत नाही. तर त्याचं आज मी कारण सांगणार आहे. तर एक असा घरामध्ये एक असा अत्यंत वाईट गोष्ट म्हणजे घटना घडली आमच्या घरामध्ये. त्याच्यामुळं व्हिडिओ काढणे काही म्हणजे जमत पण नव्हतं आणि असं बोलतो ना आपण, डोक्यामध्ये एक तेच तेच विचार येत होते आणि असं एकदम एकदम म्हणजे असं म्हणजे जे गोष्ट कधी घडणार नाही आणि ती जर घडली तर खूप असं अनपेक्षित बोलतो ना, गोष्ट घडली तर एकदम तर धक्का बसतो. तर तसं जे कधी मनात नाही, ध्यानात नाही आणि कधी अशी म्हणजे वाटलं नव्हतं असं कधी काही घडेल किंवा असं काही होईल असं कधीच वाटलं नव्हतं आणि ती घटना घडली आहे आमच्या घरामध्ये. तर खूप वाईट झालं आणि खूप म्हणजे खूप असं वाईट म्हणजे म्हणता नाही येणार, पण वाईट इतकं झालं आहे ना की आता ते आवरणं आणि सावरणं खूप कठीण झालं आहे. असं म्हणजे सांगू नाही शकत, शब्द नाही सांगायला की किती कठीण असतं जीवन द्यायला आणि ते पूर्ण जगायला खूप असं हे लागतं. आणि खरंच जीवन हे एकदाच असतं आणि माणसाने ते म्हणजे जगून चांगलं जगावं असं मला वाटतं. तर आमच्या घरात जे म्हणजे माझे काका होते, म्हणजे आमच्या घरात एवढं एवढं आहेत, त्यांचे जे सगळ्यात छोटे चुलते आहेत, म्हणजे माझ्या आजोबा धरून 7 जण भाऊ आहेत. तर माझे आजोबा जे होते ते सगळ्यात मोठे होते आणि हे जे माझे आजोबा आहेत ते आजोबा जे आहेत माझे ते छोटे आहेत, सगळ्यात छोटे आहेत. तर त्यांना 4 मुली आणि एक मुलगा होता.
एक चार मुली आहेत त्यांना आणि एक मुलगा होता. तर खूप म्हणजे खूप असं लाडाकाडाने त्याला वाढवला, खूप म्हणजे त्याचं हौस मौस सगळं केलं. जे आई वडील जे शेतकरी आहे, म्हणजे ते शेतकरी आहेत, असं नाही की ते खूप श्रीमंत आहे किंवा पैसे कमवतात वगैरे असं नाही. शेतकरी आहेत आणि त्यांच्या परीने त्यांनी त्याला खूप छान असं वाढवलं, संस्कार घेतले चांगले, सगळं केलं. पण बोलतात ना, एक काळ असतो, वेळ असती, ती वेळ ती नव्हती. पण ते बोलतात ना, आपण काळ असतो पण वेळ वेळ येते ते, असंच काहीतरी झालं. तर आत्ताच त्यांनी आता एक वर्ष झालं छान असा घर बांधलं होतं, जे की त्यांचं जुनं घर होतं, तर त्यांनी नवीन घरसुद्धा बांधलं, म्हणजे बंगला बांधला होता, छान असा बंगला बांधला होता. इतका भारी बंगला बांधला ना, त्यांच्या घरात जर गेलं ना तर असं वाटत होतं की तिथं महाराजच आहे. महाराजांचं पूर्ण त्यांनी असं हे केलं होतं त्या घरामध्ये, असं महाराज ह्या घरामध्ये आहेत असं वाटायचं घरात जर त्यांच्या गेलं ना तर. तर काय त्याला त्याच्या मनात आलं की काय झालं हे त्याचं त्यालाच माहिती आणि देवाला माहिती. तर खरंच असं कधी कोणी करू नये आणि कोणाबरोबर घडूसुद्धा नाही, अशीच माझी देवाकडे खरंच देव सगळ्यांना चांगली बुद्धी देव आणि चांगले विचार करण्याची जी हे आहे विचारसरणी ती देव. तर तो त्यांनी एक टेम्पो पण घेतलेला होता. जे माझे जे ऑफ झाले ते माझे चुलते होते, सगळ्यात छोटे चुलते होते. आणि त्यांना आम्ही म्हणजे ते आमच्यापेक्षा खूप छोटे होते म्हणून आम्ही त्यांना असे काका वगैरे काय बोलत नव्हतं, नावानेच बोलायचं. म्हणजे त्यांचं नाव मनोज होतं आणि पण आम्ही त्यांना लाडाने सगळे पप्पू बोलायचे. तर आम्ही पण पप्पूच बोलायचं, कारण का तो आमच्यापेक्षा खूप म्हणजे खूप छोटा आहे, एक 23-24 वर्षाचा होता. तर त्यांना 3 तारखेला देवाज्ञा झाली. त्यांनी खूप चुकीचे पाऊल उचललं. टेन्शन सगळ्यांना असतात, कोणाला नसतं. प्रत्येकाच्या घरात टेन्शन आहे, प्रत्येकाच्या घरात वाद असतात, प्रत्येकाच्या घरात काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतात. पण त्या प्रॉब्लेमला जीवन संपवणं इतपत सोल्युशन नसतं, कधीच नाही. कोणत्याच प्रॉब्लेमवरती जीवन संपवलं म्हणजे प्रॉब्लेम सुटतात असं नाही. तर त्यांनी एक चुकीचा निर्णय आज अख्ख्या घरादाराला भोगावा लागतोय. म्हणजे आज त्याच्या 4 बहिणी आहेत आणि आईवडील आहेत. आता आईवडिलांचं सुद्धा त्यांचं वय झालेलं आहे. वय म्हणजे थोड्या दिवसांनी यांचं लग्न करायचं होतं, कारण का आता घर वगैरे बांधून झालं होतं, एक वर्ष झालं घराला बांधून. तर त्यांचा असा विचार चालला होता की आता अजून ह्या एवढा वर्ष गेले की पुढच्या वर्षी आपण लग्न करूयात, असं सगळं छान होईल, सगळं छान असं सगळ्यांनी छान असं चित्र रंगवलं. आणि ते एवढे भारी होते ना, जे माझे चुलते होते ते खूप भारी, इतके मन मिळाऊ आणि इतके भारी स्वभाव इतका भारी होता ना, कधी कोणाच्याही मदतीला कुठे असेल तिथं धावून जायचे. आणि शिक्षण वगैरे सुद्धा छान झालं होतं त्यांचं, सगळं व्यवस्थित होतं, जॉब वगैरे करत होते. पण एक मधल्या काळामध्ये थोडंसं जॉब त्यांनी सोडला होता, घरीच होते. आणि टेम्पो घेतला होता त्यांनी. तो टेम्पो जो होता तो कंपनीला लावलेला होता. तर कंपनीला लावून ते पण चालू होतं, पण काहीतरी प्रॉब्लेम, कोण काय बोलते कोण काय, तर सगळे असे म्हणजे बोलतात की काहीतरी पैशाचा प्रॉब्लेम, कोण वेगळं बोलते कोण काय, आता ते आपल्याला नाही माहिती. प्रत्येकाचे वेगवेगळे विचार बोलण्याचे हे असतं. तर काहीही असू दे, पैशाचा असू दे किंवा आणि घरातले प्रॉब्लेम असू दे, बाहेरचे असू दे, काही असू दे, तुम्हाला जर घरच्यांशी नसन बोलायचं किंवा घरातल्यांशी नसन तुम्हाला संवाद म्हणजे वाटत की बाबा आपण मन कोणाशी मन, तर तुमचे मित्र असतात. एकतरी मित्र असा असतो की आपण त्या आपल्या मनातलं त्याच्याशी बोलतो. तर तुम्ही असं तो सांगू शकत होता की असा असा प्रॉब्लेम आहे, किंवा पैशाचा असू दे आणि कशाचा असू दे, तुम्ही बोलू शकत होता. तर जीवन संपवणे हे एक पर्याय नाही आहे त्याच्यावरती, असं मला वाटतं. आता त्यांनी काय विचार केला आहे त्यांचं त्यांनाच माहिती. तर त्यांनी रात्री 3 तारखेला रात्री त्यांनी स्वतःचं जीवन संपवलं. म्हणजे त्यांनी वरती आमचं त्यांचं घर जे आहे डोंगराच्या पायथ्याशी आहे, म्हणजे आमचे सगळ्यांचीच घरं जे आहे पायथ्याशी आहे. पण आमचं घर, आमची जी बाकीच्यांची घरं आहेत, जे 4-5 आजोबा आहेत माझे, ते ते सगळे आमचं एक म्हणजे सगळे आजूबाजूला घरं आहेत, म्हणजे बाजूबाजूलाचे. पण हे जे होते माझे का आजोबा हे सगळ्यात छोटे, तर ते सगळ्यात म्हणजे डोंगराच्या पायथ्याशी राहतात. ते पहिल्यापासूनच वेगळे वरती राहत होते. तर त्यांना कसलं वाटलं की सगळ्यांच्या शेतीवर आहेत, तर मग खालून घर खाली जरी त्यांची जागा होती खाली पण, म्हणजे जिथं आम्ही राहतो तिथं त्यांची जागा पण आहे. त्यांना सगळे बोलत होते खालीच घर बांधा खाली, पण त्यांनी ऐकलं नाही, त्यांनी वरती बांधलं. आणि वरती कसं ते एकटंच घर आहे, त्यामुळं त्यांनासुद्धा असं म्हणजे हे नव्हतं, त्यांनी ऐकायला पाहिजे होतं, खाली घर बांधायला पाहिजे होतं. कारण कसं असतं, मुलं मुलांमध्ये जर बसली ना तर एकमेकांच्या मनातलं बोलून दाखवतात. पण हा जो होता माझा चुलता, तो एकटाच असायचा वरती. आता आईवडिलांशी किती कोण बोलणार असं.
तर असं होतं. आपण प्रत्येकाने असं हे नाही करायला पाहिजे, म्हणजे कोणाशी ना कोणाशी तरी बोलायला पाहिजे. एवढ्या बहिणी होत्या, बहिणींशी बोलायला पाहिजे होतं, किंवा मित्र होते, मित्रांशी बोलायला पाहिजे होतं. एवढे चुलते होते, चुलत्यांशी बोलायला, भाऊ होते, भावांशी बोलायला पाहिजे होतं. पण त्यांनी कोणाशीही न बोलता स्वतःचा एकच निर्णय त्यांनी डोक्यात घेतला आणि जीवन संपवलं. ते म्हणजे डोंगराच्या रात्रीचं डोंगरामध्ये जाऊन फाशी घेतली. ते पण एवढं त्याचं धाडस अंधाराचं, रात्री आमच्या इकडे एकतर वाघ वगैरे असतात, एवढ्या रात्री अंधारात जाऊन त्यांनी स्वतःचं जीवन म्हणजे तो एक वेळ काळ खूप भयानक आणि आठवलं तरी असं अंगावरती काटा येतो आणि असं वाटत नाही की तो म्हणजे असा गेला आहे. आज त्यांचं घर अख्खं कोलमडून पडलंय. वडिलांची अवस्था तर इतकी बेकार आहे, सांगू नाही शकत, इतकी बेकार आहे त्यांच्या वडिलांची अवस्था. म्हणजे अन्न पाणी काहीच घेत नाही ते. त्यांना एक धक्का बसला, एवढा मोठा मुलगा गेल्याचा धक्का खूप कठीण आहे बघ. खरंच कधीच कोणी असं वाईट कोणाचा नाही तर आईवडिलांचा तरी विचार करत जा, कारण का तुमच्याशिवाय त्यांना कोणीच नसतं. त्यांनी रात्रीच्या 8:30ला, 8:30-9ला फाशी घेतली त्यांनी. तरी त्यांनी लय खूप लगबग केली आणि लगबग करून त्यांनी हे केलं, डोंगरात जाऊन त्यांना खाली उतरवलं, हे केलं. मित्रांनी वगैरे आले, त्याचे मित्र वगैरे जवळपास मित्र होते ते पण आले, डॉक्टरकडे घेऊन गेले. पण तोपर्यंत त्यांचा जीव जो होता तो गेलेला होता. पण त्यांना वाटलं की वरतून जेव्हा त्यांना खाली उतरवलं तेव्हा त्यांना असं वाटलं की त्यांच्यामध्ये थोडंसं त्यांनी असं एक श्वास घेतला होता मोठा, त्यामुळं सगळ्यांना वाटलं की आहे अजून, म्हणून त्यांनी इतकं तातडीने त्याला म्हणजे पळवलं डॉक्टरांकडे. तर डॉक्टरांनी हे केल्यावर ते सांगितलं की गेलेत म्हणून. तर अतिशय म्हणजे मुलगा एका ज्या हॉस्पिटलमध्ये त्याच हॉस्पिटलमध्ये वडिलांना ICUमध्ये ठेवावं लागलं, दवाखान्यामध्ये ॲडमिट करावं लागलं. एवढा त्यांना जो जो जबरदस्त धक्का बसला ना, तो कोणीच इमॅजिन म्हणजे हे नाही करू शकत, म्हणजे आठवू नाही शकत की त्या माणसाला काय वाटलं असेल. आज एवढा मोठा मुलगा बरोबरीला आलेला असताना आज असं केलं.
प्रॉब्लेम असतात, सगळ्यांच्या घरात असतात, पण ते थोडेसे डिस्कस केले पाहिजे एकमेकांशी, एकमेकांना सांगितलं पाहिजे. त्याच्यावर काही ना काहीतरी तोडगा निघतोच. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर 4 दिवसांनी पण निघतो. पण जीवन संपवणं हा एक तोडगा नाही आहे त्याच्यावरचा. कारण का आज त्यांनी जरी जीवन संपवलं तरी पण आज त्याच्या पाठीमागच्या अख्खी लोक म्हणजे घरातले त्याच्या खचून गेल्यात पूर्ण. कसं माणसाचं जीवन हे एकदाच असतं, माणसाने ते भरभरून जगायला पाहिजे. म्हणजे बोलतो ना आपण डायरेक्ट जो अचानक मृत्यू येतो ते वेगळं आणि हाताने आपण स्वतःचं जीवन संपवणं ते वेगळं असतं. तर मग ह्या कारणामुळेच व्हिडिओ येत नव्हते. त्याच्यामुळे म्हणजे अशी इच्छा होत नव्हती माझी आणि असं वाटत नव्हतं, म्हणून म्हटलं चला आता छोटासा जरी हे टाकलं तरी पण शॉर्ट व्हिडिओ तरी पण कोण प्रत्येकजण कमेंट्स करत होते, म्हणून म्हटलं चला एक लॉंग व्हिडिओ टाकू आणि सांगू की असा असा प्रॉब्लेम झाला होता, म्हणून मग व्हिडिओमध्ये टाकत. तर अशी घटना आमच्या घरात घडली. तर माझी एकच विनंती आहे सर्वांना की कोणाचा नाही विचार केला तरी चालेल, पण आपल्या आईवडिलांचा नक्कीच विचार करा. 23 वर्षाचा आज मुलाने असं पाऊल उचलणं खूप चुकीचं होतं आणि चुकीचं आहे केले त्यांनी ते. कारण का आज जरी कोणत्याही त्याच्याशी त्याला काही प्रॉब्लेम असेल किंवा काय त्याच्या तो अडचणीत असेल, पण त्यांनी जर कोणाला सांगितलं असतं तर आज त्याच्यावर काही ना काहीतरी तोडगा निघाला असता असं मला वाटतं. आणि प्रत्येकाने घरातल्यांशी नाही घरात तुम्हाला बोलता आलं तर कोणाची बाहेरच्यांशी बोला, कोणाची मदत घ्या, पण असा पाऊल कधीच उचलू नका. कारण का तुमच्या पाठीमागं कोणीतरी तुमच्यासाठी जगत आहे याचा विचार नक्की करा. तर आता व्हिडिओ खूप मोठा होतो आहे, तर मी आता व्हिडिओ इथंच एड करते. तर चला, बाय.